स्वागत आहे माझ्या परत एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही चालले आहे एकविरेला आईच्या भेटीचा. आजची तारीख आहे एकवीस जानेवारी. तर आम्ही तयार आहोत सगळं. बोला आई माऊलीचा उदो उदो. तर शैलेश मोरया.
गाई तर बघू शकता तुम्ही, तो प्रेम बघू शकता. चला गाई पालखी वाव्या बघू शकता, वाव्या. चला गाई शकता तुम्ही
टायगर घेईल चहाचा स्वाद घ्यायला.
पालखी राहिली तिकडे आणि चहा प्यायला इकडे. काय टायगरची नाद आहे ह्यो.
पालखी अजून रात जामलाय. अरे बाबा जे उपमालक तुझ्या याला कुठे जाऊ नका काय, आरू बिरू नको काय काही बोलायचं का तुला बैलाबद्दल?
नाही नाही, आता आमची यावर्षी खूप मोठी पालखी निघाली.
यो दुबईचे आणले आपण, दुबईचे आणले ना आपण. तू बोल लागतंय. ए मी काय एकदा आपला फोटो काढू चला. तो चिकन आता तो इथं असतो ना, दुबईला असतो ना तो. आता कसं तो नाही तो चालतो भाई, त्याच्या कपड्याला मोठा वाद घालता, कपडा नव्हता भेटत त्याचा. पण ते आता जरा विचारात हल्ली. टायगर कुठे आहे? टायगरची फुल चाल ओराय फुल सॉक बी घातले ना हल्ली. दिवसा आता दिवसा दोन दोन मोबाईल आहेत आता. आता दिवसा दिवसाला जे फुल पब्लिक आहे. चला काही
हो एकदा ज्यूस आहे इथे.
अरे भेटला ना ज्यूस, उठा ना इच्छा बाजू ना जॉन झाला ना तुमचा बाजू ना. आगला आगला.
चला पाण्याची सोय परशान कोणाच्या पेट्यात आताच भेटते. चला काय सांगू, ए चला चला, ए उठा उठा, ए उठा उठा चला. अरे मी काय सांगता, ए का परशान कोणाच्या पेट्या आहेत मोजक्यात दिसताना. चला पटापट चला चला ना, ए गपचीप चला चला. काही आम्ही फायनली आता आलो, बघू आता पेट्या घ्यायला. चला
प्रशांत करून पेट्या ठेवल्या आपल्या.
हा
चला ना, लाईन नको.
अरे बघू एकदा मेहनत घेतो पोरांनो फुल.
हे बघा,
चला आई बघू आता कसा जेवायला काम कुठं दादा हा, एकदम मस्त कडाक.
कसं जेवण आहे,
ये बघ जोकिंग घेत नाही दादा. अ, जेवायला बघ जिलाबी कुठं आ हिला बुंदी आहे तुम्हाला, ते पनवती आहेत ना, मस्त आहे तुम्हाला बुंदी आहे मस्त गोड गोड.
जिलेबी खपली, जिलेबी खपली. माझ्या माझ्या टायमाला जिलेबी खपली.
बघू
मला याच पडत नाही ना.
हम्म मस्त आहे. चला कधी जेवला का तू?
मस्त आहे ना.
जेव ना, चल ना. स- ए, यो कुठे आहे? शाकुली कुठे आहे? दीद प्यादा दादा घेतले भात चांगला. शकुली
तर काही आता आले दालमुंडी मटण सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत, पण चकोलीच नाही दिसत म्हणा. कुठे जाऊ मला सिग्नल जायला लागेल.
चला फायनली आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलेलो आहे. जेवून आम्ही निघलेलो. चला आता बघा तर काम बघू शकता तुम्ही कोणच्या तेच बघू शकता. काच गाव पोहोचलो आम्ही आत्ताशी. आम्हाला अजून इथून कमीत कमी पाच किलोमीटर आहे. चला बघू आता पुढे हळूहळू काय होतं.
दोन मोबाईल घेतला याने.
म्हणजे तो या करायला एक एडिट करायला ना. मामा बरे आहेत ना?
हा
चला चालू आता आम्ही दमल्या जाम.
हा
रो आला तो गवल पुढे तवा. चला चला बाय बाय. टायगरची नाता आहे टायगरचा काहीतरी, पण मला आठवत नाही एवढा. चला कोणला
मामाचा चायनीज फुकाट.
मामाचा चायनीज. चला गाईच.
टायगर स्पॉटला आलेला आहे. टायगर स्पॉटला आले सगळे जण आहे इकडे. मागा नाना पण आले. सगळेजण सगळेजण बसले आणि सगळेजण दमले आणि बिचारे सगळे दमले आणि अर्ध फोटो करतान. यो बाई बघ फोटो करत. सगळे इथं बसले आणि बघू शकता तुम्ही. पियुष प्रेम म्हणून सगळं तिकडं तो चिमण्या तिकडे बसले. प्रेमला एकदम झूम करून.
आता पोचलो आम्ही फायनली. आरती बिरती झाली आता मस्त. बघू एकदा जॉन, बघू एकदा जॉननी बोलवले. अ, टायगर टायगर फ्रेश झाले, टायगर फ्रेश. चला पाणी तापड आमचा आज पका आज आमच्यावर, तुम्ही हसालच ना. चला गाईज, थांब आरती घेऊन थांब. चला गाईज, आता बघू फ्रेश होतो आम्ही. उमेश बघू एकदा, पालखीचा भावी अध्यक्ष होणार आहे जरा. हे बघा कसे झोपले सगळ्यांना लेट. मयूर चला मयूर वाघ, त्याला फ्लेवर सॉरी थांब जरा.
गावात गावचे मयूर पाटील इथं सूप पितात. तिकडं सनी पण यो बघ अंग धावून वाटतं आताशी.
Cleaning Clinic plus
Shampoo clinic plus
तुला कोणच्या तुम्हाला आवरा स्पॉट समजे, पण फ्लेवर नाही समजा.
इथे टायगर आले रोहित सूप जेवून. ऋषी चल ना सूप प्याला. शेठ
पटेल भाज्या
मजा आहे सूप प्याला लाईनीन लागलं सगळे. मया सूप प्याला बसली हा ऋषिकेश
घालली जर.
भूमित
हॅलो
हे सूप कसं
चूप घेत होतो ना म्हणून.
बरोबर आहे सागर मस्त ग
चवीनुसार आहे, चवीनुसार आहे, सूप चवीनुसार आहे.
चवीनुसार आहे. आलते आता सूप कसा आहे?
फोन याचे होता
एक नंबर. काही नवीन डायलॉग आण ना चवी. या भूमिश यांनी नवीन डायलॉग आणला. आता तू काही नवीन अजून
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काही नको. उद्या उद्या चालता चालता नवीन या ज्या येईल त्या.
हॉल हॉल
सुका हरका सूप,
मांडवाचा हॉल आहे.
सुका हरका सूप.
चालू करतो पाच मिनिटात.
चला सूप पिऊ. हो
या सुप्याला इकडे इकडे
या सूप प्याला वांगणीला वांगणीला या सूप प्याला सगळं एक नंबर सूप.
तू
पोरारी डबल डबल आणले. भूमीत गर्दी आहे ग
काहीच गर्दी नाही, पजान तोरा सूप भेटेल. जा लवकर जेवणे, लवकर जेवणे जा.
भजन दौरा भाई. अलो दाम अलो अलो जेवणच येता भाई क फक्त आपल्याला सूप आणता शेवट हे आपल्यावर.
हा बघा, आम्हाला बोललो डबल डबल देतो ना योबा.
डबल डबल आणायला लागतं.
देव शेव कुठं?
शेव खाली ठीक आहे.
शेवी शेव.
शेव जॉन होता तिथे, जॉननी चायनीज कॉर्नर खोलले, वाटाला तो होता. शेठ आमचा पायाशा लंगत, पण प्रवीणदाने आम्हाला एक काम दिले, बोर्ड आण बोलत तुम्ही याल तर. मग आता यश दानी बोर्ड उचलून चालवले, बघू शकता तुम्ही. याच्या पायाचा जरा हाल हन, पण तरी पण भाई आपला झेत समजून घेत. बरं आपली पालखी आहे, गावाची पालखी आहे, बरं थोडासा सेवेकरी होऊ दे. बाय आमचा जेवायला बसले, जेवण बघू शकता. प्रेम भाऊ जेवण कसं आहे? एक नंबर बोलतो जेवण, एकच नंबर बोलतो. यश दा पाणी दे जरा, सेवेकरी हो जरा. यश जेवायला चालले तिकडे लाईनी. हो तिकडे जेवत बादशाह का रास भूक लागली. हा त्याला नाही, या जेवायला जाऊ जाऊ जाऊ. यश जाऊ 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 जेवा. तुम्ही बघू शकता इथं जेवायला लाईन लागले. देवेश देवेश चालले जेवायला, जेवाची लाईन लागली. ते गुलाबजामुन टाकी घेतल्या तिकडं, पोरा सगळी लाईनीला आहे जेवायला, बघू शकता तुम्ही. तर दत्ताना भाकरी वाटत सगळ्यांना, बघू शकता तुम्ही. दत्ताना सगळ्यांना तिकडे भाकरी वाटायला बी लागले. हार्दिक शेठ जेवायला बसले. हार्दिक हे हार्दिक कोण कान दुखतं का रे? जेवण कसा बरोबर आहे का? एक कमी मी काही नाही ना? सगळं जण झोपल्यान बघू शकता तुम्ही, सगळं झोपल्यान. ऋषिकेश बा असं काही भेटलाच नाही झोपायला. इकडं आलत्यात आणि घरून घरून बाजूच्याला उठवील. झोपल्यान सगळेजण, बघू शकता तुम्ही. तिकडं प्रेम झोपले. Good night, good night. चला तर आता झोपता. गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये.